17 ते 27 जानेवारी दरम्यान सांगलीतील कल्पद्रुम ग्राउंडवर पार पडणाऱ्या श्री रामकथा आणि नामसंकीर्तन सोहळ्यासाठी दिनांक 22 जानेवारी रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित राहणार असल्याची माहिती कार्याध्यक्ष मनोहरजी सारडा यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. दरम्यान या कार्यक्रमासाठी उभारण्यात येत असलेल्या भव्य मंडपाचं काम जलद गतीनं सुरू असून सर्व कार्यक्रमांना सर्व जाती धर्मातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन मनोहरजी सारडा यांनी यावेळी बोलताना केलंय. पाहूया.
शहरामध्ये 17 जानेवारी ते 27 जानेवारी या कालावधीमध्ये 2 वर्षापूर्वी जसा आपण कार्यक्रम श्रीरामकथेचा केला होता, तसाच कार्यक्रम श्रीरामकथा व नामसंकीर्तन सोहळा आपण इथं सुसंपन्न करायला तयारीत आहोत. या कार्यक्रमामध्ये खास करून समाधान महाराज शर्मा यांच्या मुखातून आपल्याला रामकथाचं श्रवण ऐकायला मिळणार आहे. इतर रोजच्या रोज 11 दिवस वेगवेगळ्या भागातून, संपूर्ण महाराष्ट्रातून अत्यंत निवडक असे राष्ट्रीय कीर्तनकारांना आपण बोलवलेलं आहे. त्यांच्या मुखातून आपल्याला रोज संध्याकाळी 7:30 ते 9:30 कीर्तनाचा देखील एक लाभ मिळणार आहे. रघुनंदन महाराज पुजारी उस्मानाबादचे यांच्या असलेल्या 250 मुलांच्या कारणानं या भाग मंडपामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण होणार आहे. या कार्यक्रमाकरता खास 22 जानेवारीला आपल्या इथं आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. 100% ते यायच्या आपल्याबरोबर होकार दिलेला आहे, ते येणार देखील आहेत. त्याचबरोबर या आपल्या या सांगलीतील दोन्ही आमदार, खासदार, इथले असलेले पंचक्रोशीतले आजी माजी आमदार, खासदार सगळे आपल्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहेत. सर्व समाजाच्या लोकांना माझं आव्हान आहे की आपण ह्या कार्यक्रमाचा पूर्ण लाभ घ्यावा. 17 जानेवारी ते 27 जानेवारी या 11 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये पहिल्या दिवशी 17 तारखेला ध्वजारोहण होणार, 18 तारखेला कलश यात्रा निघून कथेला प्रारंभ होणार, 20, 22 आणि 24ला रामजन्म, रामविवाह आणि रामराजाभिषेक असे कार्यक्रम होणार. शेवटच्या दिवशी काल्याचं कीर्तन होणार आणि कीर्तनानंतर एक प्रचंड मोठी अशी एक अद्भुत अशी दिंडी निघणार. दिंडीनंतर महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. या आयोजनामध्ये साधारण 20, 25, 30 हजार लोक असतील अशी अपेक्षा आहे. सर्व भाविकांनी ह्याचा प्रचार प्रसार करावा की जेणेकरून या सांगली जिल्ह्यातील सर्व लोकांना याचा लाभ मिळेल.
ओके.